आदिवासी एकता परिषद पालघर जिल्हा सहसचिव पौर्णिमा परेड मॅडम ह्यांना मी पहिला स्टेजवरती आमंत्रित करते की त्यांनी त्यांचे दोन शब्द मांडावे.
जोहार. सर्वांना जोहार. माझी ओळख झालेली आहे, तरी पण सुद्धा एक सुरुवात म्हणून मी माझी ओळख देते. माझं नाव पौर्णिमा देवराम परेड. मी पालघरवरून आलेली आहे आणि आज आदिवासी एकता परिषदेमध्ये मी सहसचिव म्हणून काम करत आहे. प्रथम कीर्तिताई ह्यांना मी त्यांचं मी आभारी, सॉरी, त्यांना मी आधी धन्यवाद देते की त्यांनी मला आज ह्या स्टेजवर बोलावलं आणि बसण्याची जी संधी मिळाली की त्यांच्यामुळे आज मी ह्या स्टेजवर आहे. त्यानंतर मी सगळ्यांसाठी दोन शब्द बोलायचे आहेत. मला मागून पण रिक्वेस्ट आलेली आहे की फक्त दोनच शब्द बोलावे. मग दोन शब्दामध्ये मला प्रश्न पडला की दोन शब्द म्हणजे किती शब्द बोलू, पण मी थोडक्यातच बोलते. आज आपला आदिवासी सवासीन धवलेरी गावपंच स्नेह संमेलन हे आयोजित केलेल्या सर्व जे माझे कार्यकर्ते आहेत किंवा सहकारी आहेत, सर्वांच्या आधी आभार की खूप छान पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा केलेली आहे आणि खूप सुंदररित्या हा कार्यक्रम आपण इथे पार पडत आहोत. त्याचबरोबर हा लाईव्ह कार्यक्रम आपण दाखवत आहोत की जेणेकरून आपली लोकं जी आहेत की त्यांना त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे, व्हायला हवी. आतापर्यंतची जी लोकं होती, आपला समाज जो होता, जरी डहाणूला आले, पालघरला आले, मुंबईसारख्या ठिकाणी गेले तर त्यांना आपल्या भाषेची सुद्धा लाज वाटायची की आपण ह्या ठिकाणी येऊन आपली भाषा कसं बोलायचं. नेहमी सांगायची मोठी माणसं की हे मराठीत बोलायचं आहे. पण आजची स्थिती बदललेली आहे. आपण कुठेही जाऊया, बँकेत जा, पालघरला जा, स्टेशनला जा, आपण सर्रासपणे आपली भाषा बोलतो, बोलतो ना. आणि जेणेकरून ह्या भाषेमुळे ह्या ज्या आपल्या महिला आहेत किंवा ज्या वयस्कर महिला आहेत किंवा ज्यांना मराठी भाषा बोलताच येत नाही त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट झालेली आहे. का तर त्या कुठेही गेल्या तर त्या आपल्या भाषेत त्या बोलतायत आणि समोरच्याला ती भाषा समजून घ्यावी लागत आहे. ही आपला एक मोठेपणा आहे की आपण आपल्या भाषेमध्ये बोललो तर ज्याला गरज आहे किंवा समोरच्याला आपली भाषा समजून घेणं खूप गरजेचं आहे.
तुम्हाला सुद्धा आपण जे कमी शिकलेले आहेत त्यांना इंग्लिश भाषा कळत नाही, मराठी भाषा कळत नाही, हिंदी भाषा कळत नाही. पण जेव्हा आपण बँकेमध्ये जातो किंवा बाहेरच्या ठिकाणी जातो, एखादा माणूस असतो तो त्याच्याच भाषेमध्ये बोलतो, ते आपल्याला समजून घ्यावं लागतं. इंग्लिशमध्ये असेल तर आपल्याला ट्रान्सलेट करून घ्यावं लागतं की नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे. तो आपल्याला आपल्या भाषेमध्ये सांगतो का? नाही सांगत. तो त्यांच्याच भाषेमध्ये, ज्यांना ती अवेलेबल भाषा असेल त्याच भाषेमध्ये बोलतात. आणि आम्ही सुद्धा आता नेहमी पालघरासारख्या ठिकाणी आले, भाजीवाल्याकडे गेले, कुठेही गेलो, कुणाकडे गेलो तर सर्रासपणे आपली भाषा आपण उच्चारत असतो. त्याच्यानंतर सवाशीनमध्ये मी सुद्धा ह्या पार्टचा एक भाग आहे आणि मी सुद्धा एक स्टुडंट म्हणून ह्याच्यामध्ये सवासीन चौक लिहायला शिकत आहे आणि थोडक्यात का होईना पण मी चौक लिहिण्याचा प्रयत्न केलाय आणि तो मी सक्सेस पण करून दाखवला. माझी एक जिद्द होती, माझ्या आधी माझ्या मुलीने चौक लिहिला, माझ्या आधी माझ्या मोठ्या मुलीने चौक लिहिला आणि त्यानंतर मी तिच्याकडून, तिने मला शिकवलं की मम्मा इथून हे असं करायचं आहे तसं, कारण की जेव्हा तो आमचा जो ट्रेनर आहे गणेश डबका, त्या दिवशी जेव्हा आलेले तेवढ्यात मी नव्हती, मी मिटिंगला होती, म्हणून त्याचं मला काही कळलं नव्हतं. पण माझ्या मुलीने मला सांगितलं की मम्मा इथून हे असं करायचं आहे, इतकं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने करायचं आहे. तर मला एक वेगळं वाटलं की चल माझ्या लहान मुलीपासून सुद्धा मी शिकली आणि मी असं मनात निश्चय केला होता की मी हे करून दाखवेलच. किंवा पहिल्याला असं वाटायचं की कसं काढायचं, ब्रश कसा पकडायचा, हात थरथर थरथर कापायचे, मला येईल की नाही येईल ही भीती मनात होती. पण मनामध्ये जिद्द केली की ही गोष्ट मला करायचीच आहे तर ती मी पूर्ण करून दाखवते. आणि मी माझ्या मिस्टरांना सुद्धा सांगितलं की मी हे करून दाखवेल. आणि सर्रास हा कार्यक्रम 5 तारखेला आज अरेंज केला होता. परवा दिवशीपासून ते 2 दिवसात मी माझा चौक पूर्ण केलेला आहे. जसं की शाळेमध्ये होमवर्क करायला सांगितलं की एक शिक्षकांची भीती असते, कार्यक्रम आहे, कार्यक्रमासाठी आपण जातो आहोत आणि ज्या नेमक्या ज्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जर का माझा चौक अपूर्ण राहिला, साहजिकच माझ्या आजूबाजूच्या महिला सुद्धा माझ्याप्रमाणे आळशी होतील. म्हणून मी ह्याचा ध्येय पुढे ठेवून आणि 2 दिवसामध्ये मी माझा चौक पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मी माझ्या महिलांना एकच विनंती करेन की जशा आपण आज इथे एकत्र आलेलो आहोत, अशा प्रत्येक कामासाठी जसं की समाजाप्रती आपलं जे प्रेम असायला हवं. शाळेत असताना नेहमीच शिक्षक सांगायचे की आपल्याला देशासाठी काही करायचं आहे. नेहमी सरांच्या मुखातून एकच शब्द की आपण देशासाठी, देशाचे नागरिक आहोत, आपल्याला देशासाठी लढायचं आहे, देशासाठी काहीतरी करायचं आहे. परंतु आता आपल्याला देश बाजूला ठेवून आपल्या समाजासाठी पहिला आधी काहीतरी करावं लागेल, तर आपण देशासाठी काहीतरी करू.
आणि ह्या इतक्या ज्या महिला आहेत की सगळ्या महिला धवलेरी, सवासीन ह्या शिकलेल्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने आपली संस्कृती पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. की हे जे अभियान होतं, ह्यांनी जो कार्यक्रम राबवण्यात आला होता, माझ्या ह्याच्यातल्या सुद्धा महिला, माझ्यासारख्या ज्या विवाहित महिला आहेत, त्याचबरोबर माझ्या लहान मुली सुद्धा आहेत की त्यांनी सुद्धा चौक लिहिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. तर माझी अशी आपण विचार करतो की माझ्यासोबत माझ्या बाजूवाली पण शिकली पाहिजे, तसाच मी प्रयत्न केलेला आहे. आणि प्लस अजून ज्या लहान मुली आहेत त्यांना सुद्धा शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही पण बघून ठेवा, लहान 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 गोष्टीतून काहीतरी शिकण्यासारखं आहे. जसं की थेंबे थेंबे तळे साचे, जरी एक एक थेंब जरी पाणी पडत असला तरी सुद्धा एक मोठं तळू साचू शकते. तर आपण एवढूशा एवढूशा गोष्टीतून सुद्धा खूप मोठं कार्य करू शकतो. आणि असं मी म्हणेन की जी महिलांमध्ये जी ताकद आहे, जसं की सांगतो पुरुषांमध्ये तर ताकद आहे, पुरुषांची मी अजिबात कमीपणा लेखत नाही पुरुषांना, पण पुरुषांसोबत महिला सुद्धा खांद्याला खांदा लावून काम करत आहेत प्रत्येक गोष्टीत. जसं की त्या घरात सुद्धा काम करत आहेत आणि प्लस घरातलं काम आवरून सुद्धा त्या बाहेर सुद्धा करत आहेत. आणि पुरुष वर्ग जसे की कामाला जाऊन दोन पैसे कमावून आणतायत, ते पैसे भले महिलांकडे देत असतील किंवा नसतील, परंतु पूर्ण महिनाभराचा जो संसार असतो तो महिला चालवते. साहजिकच 100 रुपये आणून दिले, 100 रुपयामध्ये सगळा संसार आणायचा, प्लस त्याच्यामध्ये दोन पाहुणे येतील ती सांभाळायची, प्लस मुलाबाळांना तब्येत बरी नसली ते सांभाळायचं. हे सगळं काम करणं सुद्धा सोपं नाही. हे माझ्या मते तरी मी सांगते की हे काम सोपं नाही, हे आपण करू शकतो. म्हणून आपण आधी स्वतःची पाठ थोपटा, नंतर दुसऱ्यांना पाठिंबा द्या आणि दुसऱ्यांना शाबासकी देण्याआधी आधी स्वतःला शाबासकी द्या. का तर आपण पण खूप मेहनत करतो, खूप काम करतो, चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. कारण की आपल्याकडे, मी तर नेहमी सांगते, मला एकीने प्रश्न केला होता की आपण इतके शिकलो आहोत, आपण घरीच आहोत, आपण कुठे नोकरीला नाही. मी तिला सरळ सरळ सांगितलं, आपल्याला बायकोची नोकरी आहे, आईची नोकरी आहे, मुलीची नोकरी आहे, सुनेची नोकरी आहे, अजून बहिणीची सुद्धा नोकरी आहे, नंदेची नोकरी आहे, वहिनीची, सगळ्या पद्धतीच्या नोकऱ्या आपल्या एकटीमध्ये आहेत. म्हणून आपण कुठेच कमी पडू शकत नाही. जाता जाता एवढं म्हणेन की जसं की आपण कुठे काही मोर्चे होत आहेत किंवा आपल्या समाजावर कुठेतरी अन्याय होत असतो किंवा खूप मोठ्या प्रमाणावर बाहेरचं जग आहे, बाहेरचं जग आहे ते बघायला शिका, तुम्ही बाहेर निघायला शिका, तर तुम्हाला पुढच्या समस्या दिसतील. जेव्हा आपण घरामध्ये राहतो फक्त आपल्याला घरातल्याच समस्या दिसतात. निदान तुम्ही घराच्या बाहेर गावामध्ये जा, गावाच्या बाहेर तालुक्यामध्ये जा, तालुक्यातून जिल्ह्यात जा, जिल्ह्याच्यातून अजून वरतीपर्यंत जेव्हा जातील तेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्या ह्या घरातल्या समस्या आहेत हे खूप छोट्या आहेत आणि ज्या बाहेरच्या जगातल्या ज्या समस्या आहेत त्या खूप मोठ्या आहेत. म्हणून नेहमी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा आपल्यावर वाईट प्रसंग ओढवत असेल आपल्या अंगावर, आपल्यावर कुठली पण वाईट गोष्ट घडत असेल तेव्हा आपला स्वतःचा विचार न करता दुसऱ्या ज्याच्यावर खूप मोठं संकट आलेलं असेल त्याचा नेहमी विचार करा. तर आपलं त्यावेळेसचं आपलं जे संकट असेल ते खूप लहान वाटतं आणि इतरांचं संकट खूप मोठ्या पद्धतीचं असतं, म्हणून त्यांना पाठिंबा द्यायला शिका. तर मी महिलांना एक विनंती करते की जेव्हा आंदोलनं होत आहेत, मोर्चे होत आहेत, काय मोठ्या मोठ्या गोष्टी होत आहेत, लोक जेव्हा रस्त्यावर उतरायची जेव्हा वेळ येते तेव्हा निदान तुम्ही सगळ्या ह्या अशा मोठ्या संख्येने उपस्थित राहाल तर आपला खूप मोठा हे ठरू शकतो आणि खूप मोठा पाठिंबा असेल आणि आपण जे कार्य करायला निघतो ते खरंच परिपूर्णपणे पूर्ण होईल. आणि हीच मला अपेक्षा आहे की आपण बाहेर जाऊन काहीतरी करावं. तुम्ही पण पाठिंबा द्या, जसे की सवासणी शिकलेल्या आहेत.